राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, सह्याद्री डिस्कवरीमध्ये आपलं स्वागत आहे. आज अलीकडं पावसाचा अपडेट आपण पाहत आलो आहे. महाराष्ट्रभर पावसानं हाहाकार केला आहे. पावसानं अगदी सगळीकडंच देशभर पावसाचे अगदी आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळत आहेत. पण याच्यात बऱ्याचशा लोकांना याचा त्रास झाला पावसाचा. पाऊस हा एक निसर्गाची प्रक्रिया आहे आणि निसर्गाच्या प्रक्रियेला आपण काही करू शकत नाही आहे. हतबल होतो आपण आणि असं हतबल होण्यामागचं कारण की आपण पण थोडासा अभ्यास करणं गरजेचं आहे की आपण नेमकं निसर्गाच्या विरोधात जाऊन काय काय केलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टी थोड्याशा आपण समजून घेणं गरजेचं आहे. आणि या आपण जर थोड्या समजून घेतल्या तर बाकी आपण या प्रलयापासून थोडंसं वाचू शकतो. बघा पटलं तर, आणि सगळ्यांनी सुरक्षित राहा. सह्याद्री डिस्कवरीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सह्याद्री डिस्कवरीची नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कनेक्टेड राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.